नमस्कार, मी नेहा भगत. मनसे घडामोडीमध्ये आपलं स्वागत. पाहूया या आठवड्याच्या ठळक बातम्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या हस्ते विजन वरळीचं 21 सप्टेंबर रोजी उद्घाटन. 22 सप्टेंबर रोजी मंगळवेढ्यात मनसेकडून कुस्त्यांचा फड. मनसे नेते राजू उंबरकरांच्या मदतीने पौर्णिमाला जगण्याचं बळ. जळगावातील तरुणांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश. विद्यार्थी सुरक्षिततेच्या मुद्द्यावर हलगर्जीपणा सहन करणार नाही, मनविसेचा इशारा. मारेगाव तालुक्यातील अवैध दारू विक्रीचा मनसेच्या महिला पदाधिकाऱ्याकडून पर्दाफाश. शाह अँकर कॉलेजला मनसे दणका. आता पाहूया बातम्या सविस्तर रूपात. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेकडून विजन वरळी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
गेले 3-4 महिने आपण वरळीत एक कॅम्पेन राबवतोय की मत मागायला नाही, मत जाणून घ्यायला. हे कॅम्पेन राबवत असताना आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो. मग BDD चाळ असेल, इथल्या ज्या SRAच्या झोपडपट्ट्या आहेत त्या असतील, अनेक शाळा आहेत, महानगरपालिकेच्या शाळा आहेत, अनेक लोक अनेक वेगवेगळ्या विषयांवर भेटायचे, बोलायचे, सांगायचे, सूचना द्यायचे, काही सुधारणा कशी करता येईल याचं म्हणजे पॉझिटिव्हली पण सांगायचे, काही तक्रारी करायचे. मग आम्ही असा विचार केला की आपण समस्या तर ऐकून घेतोय, त्याचं सोल्युशन काय असू शकतं. मग आम्ही काही अधिकाऱ्यांची चर्चा केली, काही प्रायव्हेट आर्किटेक्ट आहेत त्यांच्याशी बोललो, वेगवेगळ्या लोकांशी बोललो की याच्यावर काय सोल्युशन काढता येईल. आणि एक साधारण एक आम्ही एक विजन तयार केलं त्याच्या माध्यमातून आणि ते विजन आज आम्ही लोकांपुढे ठेवलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंढरपूर व मंगळवेढा तालुक्याच्या वतीने 22 सप्टेंबर रोजी मनसे केसरी 2024 या स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. इंग्लिश स्कूल मंगळवेढा या ठिकाणी मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वात या कुस्त्यांच्या फडाचं आयोजन करण्यात येणार. यवतमाळ जिल्ह्यातील गोंडबुराडा तालुक्यातील पौर्णिमा दगडे या महिलेच्या गर्भपिशवीला गाठ आल्याने महिलेची शस्त्रक्रिया करणे आवश्यक होते. मात्र घरातील परिस्थिती हालाकीची असल्याने शस्त्रक्रिया करणे शक्य नव्हते. अशा वेळी मनसे नेते राजू उंबरकर यांनी या महिलेच्या शस्त्रक्रियेचा आर्थिक भार उचलला व पौर्णिमाला जगण्याचं बळ दिलं. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहरातील तरुणांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला.
मनसे भुसावळ शहराध्यक्ष राहुल सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली तरुणांनी मनसेत प्रवेश केला. पक्षाचे धोरण आणि राज ठाकरे यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी आगामी काळात प्रयत्न करू असा विश्वास यावेळी तरुणांनी व्यक्त केला. विद्यार्थी सुरक्षिततेबाबत कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेणार नाही असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने प्रशासनाला देण्यात आला. यावेळी अहमदनगर जिल्हाध्यक्ष संकेत लोंढे, जिल्हा संघटक सागर माने, राहुरी तालुका अध्यक्ष संदेश पाटोळे, तालुका उपाध्यक्ष नवनाथ शेडगे, शहराध्यक्ष संदेश गायकवाड, शहर उपाध्यक्ष प्रसाद गुंजाळ यांच्यासह इतर महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून पर्दाफाश करण्यात आला. वनोजा देवी या ठिकाणी सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीची पोलखोल करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून संबंधित दारूसाठा नष्ट करण्यात आला. यापूर्वीही तालुक्यातील बुरांडा या ठिकाणी सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीची पोलखोल मनसेच्या वतीने करण्यात आली होती. मनसे नेते अमित ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींना पदवीचे मोफत शिक्षण देण्याची मागणी केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारने मुलींना मोफत शिक्षण देण्याचा आदेश काढला. तरीही चेंबूरमधील शाह अँकर कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला शिक्षण घेणाऱ्या श्रावणी शेवाळे या मुलीला फी भरण्याचा तकादा कॉलेजांनी लावला. या विषयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कॉलेजमध्ये जाऊन प्राध्यापकांना मनसे स्टाईलमध्ये धडा शिकवला. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.